तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अभिनेते किशोर पुराणिक अभिनयाच्या रौप्यपदाने सन्मानित. 25 वर्षांपासून रंगभूमीची सेवा, 13 मेडल आणि अनेक पारितोषिके. 25 वर्षांपासून अविरत मराठी रंगभूमीची सेवा करणारे परभणीतील नाट्य कलावंत किशोर पुराणिक यांना यावर्षी राज्य नाट्य स्पर्धेत अभिनयाचे रौप्यपद मिळाले आहे. रंगभूमीवर हा अभिनेता म्हणजेच अभिनयाच्या पदकाचा सन्मान मानला जातो. 1989 पासून रंगभूमीवर एकांकिका, दोन अंकी मराठी, हिंदी, त्याचबरोबर विविध राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा, महाराष्ट्र शासन सांस्कृतिक संचालनाच्या वतीने होणाऱ्या स्पर्धा, हिंदी राज्य नाट्य स्पर्धा, राज्यस्तरीय नाट्य अभिवाचन स्पर्धा, कामगार कल्याण केंद्राच्या वतीने होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धा आदी स्पर्धांच्या माध्यमातून आपल्या समृद्ध अभिनयाने रसिकांना कलास्वाद देणारा हा कलावंत आहे. अनेक राज्यस्तरीय प्राथमिक व अंतिम स्पर्धेत अभिनयाची रौप्य पदके त्यांनी मिळवली आहेत. त्याचबरोबर अभिनयाची प्रमाणपत्रे व दिग्दर्शकांची अनेक पारितोषिके त्यांनी मिळवली आहेत. यावर्षी राज्य नाट्य स्पर्धेत प्राध्यापक रविशंकर झिंगरे लिखित व विजय करभजन दिग्दर्शित गंमत असते नात्यांची या नाटकातील भूमिकेसाठी त्यांना अभिनयाचे रौप्यपद मिळाले असून आजपर्यंत मिळालेल्या पदकांमध्ये या पदकाचा 13वा क्रमांक लागतो, तर अभिनयाची अनेक प्रमाणपत्रे मिळवलेली आहेत. याच नाटकातील डॉक्टर अर्चना चिक्षे यांनीही अभिनयाचे प्रमाणपत्र मिळाले आहे. आजपर्यंत महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, पनवेल, अमरावती, नांदेड, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आदी ठिकाणी विविध स्पर्धांच्या माध्यमातून किशोर पुराणिक यांनी नाटके सादर केली आहेत. खंडहर एका तळ्यातील होती, आमदार सौभाग्यवती, दिग्गज, मातृकामेष्टी, उत्तरायण, विक्रमाचा घातांक, केस नंबर 99, ड्रीम रिले, उद्रेक, पुस्तकांच्या पानातून दुसरा अंक सहज सुचलं म्हणून, सृजमय सभा, गंमत असते नात्यांची या नाटकातील अभिनयास रसिकांकडून दाद घेऊन गेला.
गंमत असते नात्याची.
त्या नात्याच्या मात्रेवर मग जीवन होते गाणे.
वळणावरती रेंगाळती जे ठरती तेच शहाणे.
गंमत आहे हरण्याची, दुसऱ्यासाठी झुरण्याची.
संपून गेले श्वास तरीही स्पंदनातुनी उरण्याची.
गंमत असते नात्याची, प्रेमाची अनुरागाची. सूर हरवल्या वाटेवरती ताल सुराने गाण्याची. गंमत असते नात्याची. हे गंमत, हे गंमत.
जगणं वाढू लागलं की गरगर फिरू लागतं.
सेंट्रिफ्युगल फोर्सचा हमखास धरू लागतो.
दूर जाण्यासाठी कारण शोधू लागतं.
जवळ आल्यावर रुसून बसू लागतो.
पण जवळ येण्यात मजा किती कळतच नाही.
कधी कधी कळतं पण वळतच नाही.
वळणावरती कधी अचानक वळण भेटते पुन्हा,
तेव्हा आपल्या लक्षात येतो आयुष्याचा गुन्हा.
नाती भेटतात रूप बदलून, कारण पृथ्वी गोल आहे.
नात्याशिवाय राहणाऱ्याचं जगणं मातीमोल आहे. हे गंमत.
शब्दाचा, मायेचा, नात्याचा.
तो आधार शोधतच तर इथपर्यंत आले होते ना मी बाबा, आणि तो मला मिळालाही. पण नाती सुद्धा वास्तवाच्या वाऱ्याने सुकतात हे ठाऊक नव्हतं मला. तुम्ही माझं आणि सागरचं बोलणं ऐकायलाच नको होतं बाबा. अहो, 4-6 महिने राहिले असते मी इथे माझ्या माहेरी, आणि मग निघून गेले असते पुन्हा सारंगकडे. बाबा, अहो प्रत्येक सिंगल मदरला एक सारंग असतोच ना, तिच्या स्वप्नातला, तिला समजून घेऊन तिच्यावर प्रेम करणारा. त्याच्यासोबत राहिलो असतो आम्ही खुशाल. सागर पण खुश, मी पण खुश आणि तुम्ही पण. सागर नातं जुळलं नाही म्हणून, मी नातं जुळलं म्हणून, आणि तुम्ही नातं टिकलं म्हणून.
अगं बाप म्हणून माझं काही कर्तव्य आहे की नाही? त्या सागरचा आणि आता तुझा सुद्धा. बस इथे बस.
हॅलो सागर.
बाबा, मी जरा बाहेर आहे, मी तुम्हाला नंतर फोन करू का?
ऐक, एक मिनिट ऐक माझं. तुझी आई पडली आहे इकडे, तिच्या हाताला मार लागलाय.
अहो पण कसं काय?
ऐक, तू जरा 4 दिवस येतो का इकडे राहायला? मदत होईल तिला. हा? आणि तुझं ते काय काम असेल ना, वाटल्यास जाऊन येऊन कर. हा? हॅलो.
आई बरी आहे ना?
हो हो, बरी आहे.
आणि हे बघा बाबा, मी सध्या एका इम्पॉर्टंट प्रोजेक्टवर काम करतोय. अहो मला तिकडे येणं शक्य होणार नाही हो. तुम्ही चक्कर मारून एखादी, पण मला राहता येणार नाही तिकडे. बाबा सॉरी हा, मला एक फोन येतोय, मी ठेवतो.
हॅलो, ऐक ना. Hello hello hello.
बाबा, आईची काळजी घ्या.
खरं सांगू का, विरोधाभासातूनच जे फुलतं ना तेच खरं नातं असतं, नाही का?
आणि गोष्ट सुद्धा त्याचीच असते, गंमत सुद्धा. गंमत असते नात्याची, काका आणि काक्याची. बरं का सुलभा? नमस्कार रसिक हो, यावर्षीच्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये आम्ही सादर केलेल्या रविशंकर झिंगरे लिखित आणि विजय करभाजन दिग्दर्शित गंमत असते नात्याची या नाटकातील माझ्या भूमिकेसाठी मला वैयक्तिक अभिनयाचं रौप्य पदक प्राप्त झालंय, त्याबद्दल मला खूप खूप आनंद होतोय. त्याचबरोबर आमच्या नाटकातल्या माझ्या सहकलाकार डॉक्टर अर्चना चिक्षे मॅडम यांना देखील क्रमांक 1चं अभिनयासाठीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्यांचंही खूप अभिनंदन. मित्रांनो, आम्हाला या गोष्टीची नम्रपणे जाणीव आहे की नाटकातून मिळालेलं वैयक्तिक पारितोषिक हे कधीच एकट्याचं नसतं. त्यामध्ये लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ आणि सहकलाकार या सगळ्यांचा तेवढाच मोलाचा वाटा असतो. त्यामुळे आमचे सहकलाकार वैभव उदास आणि मोनिका गंधर्व यांचंही विशेष कौतुक. आणि आम्हाला नेहमीच साथ देणारे सर्व तंत्रज्ञ, बॅकस्टेज आर्टिस्ट या सगळ्यांचे परत परत अभिनंदन. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये नवीन वर्षात परभणीमध्ये सुद्धा आम्ही या नाटकाचा एक जोरदार प्रयोग करणार आहोत. आपण सर्व तिथे उपस्थित राहावं आणि आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद द्याव्यात.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.